मित्रांनो, जय शिवराय. काल सिंहगडावरचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात छत्रपती संभाजीनगरमधील काही तरुण एका परदेशी पर्यटक युट्यूबरला मराठीमधून शिव्या शिकवत होते व त्या शिव्या तू इतरांना दे असं त्याला सांगत होते.
They are, the boys are coming. Tell them to.
Just
Ha.
Okay. Tuja.
It means hi.
Please record this on YouTube.
All right.
Okay.
Okay. Bye bye.
It means hello.
Tuja.
YouTube channel name?
Tuja.
Ha. It, hello.
Okay.
The meaning of is hello.
Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tu Tuja.
Ha.
Okay.
आणि हे सगळं घडत कुठं होतं तर सिंहगडावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या सिंहगडावर. नरवीर तानाजी मालुसरे यांनी आपल्या शौर्याने गनिमाला मातीत गाडलं त्या सिंहगडावर. आणि हे विकृत कृत्य करणाऱ्या मूर्ख विकृती सुद्धा आपल्याच महाराष्ट्रातल्या. साधू संतांची, देवधर्माची, शौर्याची, क्रांतीची परंपरा असलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असे तरुण इतकं विकृत कृत्य करतात आणि याच कृत्याने मराठी माणसाची मान खाली जाते. मित्रांनो, तो परदेशी तरुण युट्यूबर महाराष्ट्रातील संस्कृती, आपले गडकिल्ले एक्सप्लोअर करतोय आणि आपली पोरं स्वॅगच्या नावाखाली अशी छपरी चाळे करताय. हे संस्कार नक्की घरातून येतात की सोशल मीडियामधून? मित्रांनो, हे इथंच थांबलं का? तर नाही. हाच युट्यूबर पुन्हा मुरुड जंजिरा किल्ल्यावरती गेला. तिथं तर एका महामूर्खानं त्याला विमल खाऊ घातली.
<laughs> Chew some tobacco?
Why not?
Yeah, okay. Yeah, give.
Okay, one minute.
All right. So you put it under your gum. I've actually, I don't know how.
Like this.
Oh.
I have also pan masala.
Pan masala.
Yes.
Oh, no clue what that is. Pan masala. What is that?
This is.
Some sort of spice? Oh, that's a bit too much.
Yeah.
Yeah, that's too much.
No, not too much. No, too much.
I don't want that.
I know.
<laughs> All right, that's a lot. I don't want that.
It easy.
No, no, no. What are you doing? What's that?
Mm. This is tuna.
Tuna. That doesn't look like tuna.
Yes.
That looks like meth.
Like tuna, Rajesh tuna.
Rajesh tuna.
Yes.
Okay. But can you take a lot of that out? I don't really want...
Mm.
Okay. Yeah, I'll pinch it out of your hand.
Yes.
Yeah, I'll put pinch it out of your hand.
Smash it.
Oh, <clears throat> all right. Where's that finger been?
Yes.
<laughs> Anywhere clean?
Like. Mm.
All right. So he's grinding it up. No clue what I'm doing.
Okay.
We're doing drugs here now.
We need.
<clears throat> All right, I'll just do a pinch.
Yes.
Just like a good solid pinch.
Yes.
All right, let's go.
Directly under.
Mm, mm.
Right.
Mm, good?
Yes. Very good.
Thank you. Thank you.
Chalo.
So I just got tobacco. Uh, mm.
Let's go.
Disgusting, actually.
हे असले नासके छपरी पोरं आपल्या महाराष्ट्राची, आपल्या महाराष्ट्राच्या भव्य दिव्य इतिहासाची इज्जत दुसऱ्या देशातल्या लोकांसमोर घालवताय. हा विमल खाऊ घालणारा कार्यकर्ता नक्कीच पूर्ण वाया गेलेली केस असणार. अरे बावळटा, त्या बाहेरच्या देशातल्या पोराला विमल खाऊ घालण्यापेक्षा ना तुझ्या घरातल्या लोकांना खाऊ घाल आणि म्हण, बोलो जुबा केसरी.
काय आहे माहिती आहे का, एका नासक्यामुळे ना सगळ्यांची इज्जत जाते. मग बाहेरचे लोक म्हणतात हे लोक आहे ना असेच आहे. आणि आपण हे सगळे थिल्लर चाळे करतोय कुठं तर गडकोटांवरती, ऐतिहासिक ठिकाणांवरती. अरे आपला हा धगधगता इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे. स्वराज्य काय होतं, ते कसं घडलं हे जगभरामध्ये पोहोचलं पाहिजे. आणि यासाठी हे गडकोट एक भक्कम पाय आहेत आणि त्याच ठिकाणी पोरं पोरी असल्या गोष्टी करतात. खरं तर या असल्या कृत्यांमुळे ना एक तीव्र सनक डोक्यात जाते. यात फक्त त्या पोरांची चूक नाही बरं का, त्यांचे पालक सुद्धा या गोष्टीला तितके जबाबदार आहेत. पालकांकडे काय झालं आत्ता आपल्या पोराकडे बघायला, त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये. आपलं पोरगं नक्की काय करतंय, ते शाळा कॉलेजमध्ये नीट जातंय का, त्याचे मित्र कोण आहे, ते सोशल मीडियावरती नक्की काय करतंय, या सगळ्या गोष्टींकडे पालकांनी आत्ता लक्ष देण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहे ना असेच नाही घडले हो, ते घडले आऊसाहेब जिजाऊंच्या संस्कारांतून आणि म्हणून हे अवघड वाटणारं स्वराज्य उभं राहिलं. घरातले जे काही संस्कार असताना ते पोराच्या वागण्या बोलण्यातून दिसतात आणि त्या छपरी पोरांचे संस्कार हे अशा पद्धतीने दिसले. प्रत्येक आई वडिलांनी लहान वयामध्येच आपल्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराज शिकवावे, छत्रपती संभाजी महाराज शिकवावे, शाहू फुले आंबेडकर यांचा इतिहास शिकवावा, आपली संत परंपरा शिकवावी, तेव्हा चांगले संस्कारी मुलं घडतील. आणि असे विकृत कृत्य करणाऱ्यांना ना तिथेच चार फटके टाकले पाहिजे, म्हणजे ते बरोबर टाळ्यावर येतील. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल, यातनं काहीतरी शिकण्यासारखं वाटलं असेल तर आपल्या ekdam ok यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.